नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. नगराध्यक्ष पदावर महायुतीचे सौ माधुरी शिपणे विराजमान. नगरसेवक पदावर महायुतीचे बारा, नगर विकास आघाडीचे सात आणि महाविकास आघाडीचे दोन उमेदवार विजयी. देऊळगाव राजा नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत अनपेक्षित राजकीय घडामोडी घडत सत्तेचा कलाटणीय बदल झाला आहे. महायुतीचे उमेदवार सौ माधुरी तुषार शिपणे यांनी नगराध्यक्ष पदावर विजय मिळवत नगर परिषदेची सत्ता स्थापना केली. त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून नगर परिषद वर्चस्व राखून असलेल्या राष्ट्रवादी शरद पवार गटाला सत्ताबाहेर जावे लागले. एकवीस सदस्यीय नगर परिषदेच्या महायुतीचे बारा, नगर विकास आघाडीचे सात व महाविकास आघाडीचे दोन असे एकूण एकवीस नगरसेवक निवडून आले. संख्याबळ स्पष्टपणे वि नगर विकास आघाडीच्या बाजूने असतानाही नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार सौ माधुरी शिपणे आल्याने नगर विकास आघाडी सत्तेपासून दूर राहावे लागले. आमदार मनोज कायंदे यांचा योग्य राजकीय समीकरणे जुळवत नगराध्यक्षपद मिळवून आपली रणनीती प्रभावी ठरवली. कही खुशी कही गम या निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळाले आहे. महायुतीच्या कार्यकर्त्यात उत्साह. राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष झाल्यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून शहरात जल्लोष करण्यात आला आहे. आमदार मनोज कायंदे यांनी सत्ता मिळवण्यात यश आल्याने राष्ट्रवादीच्या राजकीय डावपेचाची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. या निकालामुळे देऊळगाव राजा राजकारणात नवे समीकरण तयार झाले असून येणाऱ्या काळात नगर परिषद कोणती भूमिका आणि धोरणे अवलंबली जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मी AP NEWS MAHARASHTRAसाठी पूजा कायंदे.